मध्ये युवक काँग्रेसनं आक्रोश पदयात्रा काढली आहे. बेरोजगारीच्या मुद्द्यावर युवक काँग्रेसनं या पदयात्रेचं आयोजन केलं. पुण्यामधील लाल महाल ते मुंबईमधल्या विधानभवनापर्यंत या पदयात्रेचं नियोजन करण्यात आले. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Kunal Raut यांनी हातापायामध्ये बेड्या घालून या पदयात्रेमध्ये सहभाग घेतला. राज्यामध्ये वाढत असलेली बेरोजगारीच्या मुद्द्यावर काँग्रेसनं हे आंदोलन छेडले. काँग्रेसच्या युवक काँग्रेसनं या आंदोलनाची सुरुवात केलेली आहे, ज्याची सुरुवात होतीये पुण्यामधून, सांगता मुंबईमध्ये होईल असं सांगितलं जाते. पुण्यामधल्या लाल भवन ते विधान भवन असा या पदयात्रेचा मार्ग असेल. युवक काँग्रेसचे अध्यक्ष Kunal Raut हे या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. प्रतिकात्मक रीतीनं हातापायामध्ये बेड्या घालून त्यांनी या पदयात्रेत सहभाग नोंदवला. या संदर्भातली आणखीन माहिती देत आहेत माझ्या सहकारी रेवती हिंगवे. रेवती,
नक्कीच कविता, आपल्याला जसं माहिती आहे की महाराष्ट्र युवक काँग्रेस आज पुण्यातून युवा आक्रोश मोर्चा काढणार होते आणि ते मुंबईच्या विधानसभेवरती हा त्यांचा मोर्चा धडाडणार होता. पण खरं तर मुंबईमधून सुद्धा आणि pune पोलिसांनी सुद्धा ही परवानगी नाकारली होती. पण आपण जसं आता या दृश्यांमध्ये बघू शकतो की पुण्यातील जो कसबा गणपती मंदिर आहे त्याच्या बरोबर समोर आता एक अशी मोठी अशी सभा त्यांनी आयोजित त्याचं केलेलं आहे आणि इकडनं ते आता पदयात्रेला सुरुवात करणार आहे. खरं तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की pune पोलिसांनी परवानगी दिलेली नसतानाही आता त्यांच्यावरती काय कारवाई होते, कारण आता सध्या तरी सभेला सुरुवात झालेली आहे आणि आपण जसं बघू शकतो की महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत Kunal Raut ते देखील बेड्या घालून मंचावरती आलेले आहेत. खरं तर त्यांनी त्याचं मुख्य कारण असं सांगितलं की अमेरिकेतून जे आपले भारतीय आहेत त्यांना ज्या पद्धतीने पाठवण्यात आलं त्याच्या निषेधार्थ ते हे बेड्या घालून आलेले आहेत. आणि या मोर्चाचं मुख्य कारण होतं की युवकांचे जे विविध प्रश्न आहेत त्याच्यावरती हा मोर्चा, त्या पार्श्वभूमीवरती हा मोर्चा काढण्यात आलेला होता. पण जसं मी मगाशी म्हणलं की आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की पोलीस नक्की काय कारवाई करतात, कारण मुंबई पोलीस आणि pune पोलिसांकडनं या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाहीये. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल रेवती.